जय शिवराय मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाच्या अशा योजना राबवल्या जातात. त्याच्यामध्ये PM Kisan योजना असेल, तसेच namo shetkari योजना असेल, तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि संजय गांधी निराधार योजना. तर या योजनेच्या अंतर्गत राज्यातील जे काय पात्र आहेत, जे काय लाभार्थी आहेत, तर त्या सर्वांना महिन्याच्या काठी काहीतरी असं अनुदान दिले जातं. तर मित्रांनो, याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आहे, हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, PM Kisan योजना राज्य शासनाच्या माध्यमातून व केंद्र शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली महत्त्वपूर्ण योजना म्हणजे ही 2019 पासून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लागू करण्यात आली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावानं सातबारा असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये असे दिले जातात. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 2023 याच्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून namo shetkari योजना ही योजना चालू करण्यात आली आणि ह्या योजनेच्या अंतर्गत सुद्धा राज्यातील जे काही शेतकरी आहेत, पात्र शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वार्षिक 6,000 रुपये असे दिले जातात. आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या अंतर्गत सुद्धा महाराष्ट्र राज्यामधील जे काही पात्र महिला असतील तर या पात्र महिलांच्या खात्यामध्ये प्रति महिना 1,500 रुपये असे दिले जातात. आणि संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत ज्या महिला विधवा असतील तर अशा सर्व महिलांना महिन्याला 1,500 रुपये असे दिले जातात. तर मित्रांनो, आता ह्या चार योजनेच्या अंतर्गत तुम्ही पाहिलंच असाल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांनी पूर्वीच जे काही 7 लाख हप्ते भेटले होते तर अशा सर्व महिलांचे अपात्र झालेल्या महिलांच्या काही हप्ते या ठिकाणी बंद झालेले आहेत. तर मित्रांनो, आता या चार योजनेचा जर विचार करायला गेला तर ज्या महिलांनी लाडकी बहिणीसाठी अर्ज केले होते आणि ज्या महिलांचे 7 हप्ते पूर्ण पडले होते, परंतु जो काही शेवटचा हप्ता असेल तर तो काही महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. तर याचं मुख्य कारण असं आहे की जर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जर हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला PM Kisan योजना किंवा namo shetkari योजनेच्या जे काय आधार आहे तर त्या ठिकाणी तुमचा आधार लिंक दाखवत असेल आणि त्याच्यामुळं तुम्हाला ॲटोमॅटिक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत अपात्र केलं आहे. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गतसुद्धा 2,30,000 महिला या ठिकाणी अपात्र केले गेलेल्या आहेत. म्हणजे ज्या महिलांना PM किसानचा हप्ता मिळतो, नमो शेतकरीचा हप्ता मिळतो, तसेच संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत काही अनुदान मिळत असतं, तर असं सर्व महिलांचं आधार लिंक त्या ठिकाणी मॅच झाल्यामुळं जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा हप्ता आहे तर त्या काही महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. त्याच्यानंतर काही महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत तर अशा काही महिलांनीसुद्धा जे काही आपले अर्ज आहेत ते स्वतः मागं घेतले आहेत. आणि त्याच्यानंतर बऱ्याच महिलांचे असे अर्ज आहेत की त्यांनी जे काही namo shetkari योजनेमध्ये आहेत त्यासुद्धा महिला याच्या अंतर्गत अपात्र केले गेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ज्या महिलांच्या नावानं चारचाकी वाहने असतील तर यासुद्धा सर्व महिला याच्या अंतर्गत अपात्र केलेल्या आहेत. एकूण जर या चार योजनेचा जर विचार करायला गेला तर महाराष्ट्राच्यामधील जर एखादा व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला फक्त एकाच योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि जे काही उर्वरित योजना असतात तर त्या योजनेला तुमचा आधार लिंक असल्यामुळं तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. कारण की जर पाहिलं तर आपण लाडकी बहीण योजना याच्या अंतर्गत हे जे काही कार्यक्रम आपण पाहिलेला आहे याच्यामध्ये बऱ्याच महिलांचे आधार लिंक त्या ठिकाणी दाखवले. काही जणांचा आधार लिंक त्या संजय गांधी निराधारला असेल, काही जणांचा नमो शेतकरीला असेल, तर अशा सर्व महिलांच्या अंतर्गत अपात्र केले गेले आहेत. तर मित्रांनो, ज्या महिलांना जर या लाडकी बहिणीचा हप्ता येत नसेल तर त्यांना नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे आणि ज्या महिलांना याचा हप्ता येणार नाही तर त्या महिलांना संजय गांधी निराधारचा हप्ता या ठिकाणी रेग्युलर चालू होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट या चार योजनेविषयी जे का आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.